पकडा, हात लावा सगळ्यांना थोडा. ये हमारे गुल मोहम्मद अत्तार साहब, सोलापुर जिला बार्शी में से चलते आए हैं। पिंपरी चिंचवड शहर के अंदर जब हमने उनके पास ये बोर्ड देखे, बोर्ड देखे बाद में इसके ऊपर 5% मुस्लिम आरक्षण मिलना चाहिए, तो उनसे बातचीत किए। बातचीत करने के बाद में मालूम गिरा हम आरक्षण के वास्ते बम्बई मंत्रालय में जा रहे हैं मुख्यमंत्री साहब को मिलने के लिए। तो हमने पिंपरी चिंचवड शहर के अंदर हमारे शोएब भाई मुजावर साहब रहेंगे, याकूब भाई इनामदार साहब रहेंगे, हमारे बहन सब वाहतूक आघाड़ी के अध्यक्ष है, उपाध्यक्ष है, कार्याध्यक्ष है, सचिव, सभी महिला आघाड़ी की तरफ से हमने उनका सत्कार किया है। मान सम्मान उनको पिंपरी चिंचवड में देना चाहिए, हमारा ध्यान है इसके ऊपर। मिनिस्टर रामदास जी आठवले साहब को भी हम ये बात पहुंचाएंगे, क्योंकि आरक्षण मिलना चाहिए। बार्शी से लेके पिंपरी चिंचवड तक आए, पिंपरी चिंचवड से अभी बम्बई जाएंगे, इनकी फिक्र पुलिस अधिकारी ने भी लेना चाहिए। एक अकेले इंसान जब जा रहे हैं, सो रहे किधर, रह रहे किधर, कैसा ये पहुंच रहे, उनको कम ज़्यादा होना नहीं चाहिए। इसकी फिक्र पुलिस अधिकारी ने लेना चाहिए। इसके बारे में मैं महिला की तरफ से, हमारे RPI वाहतूक आघाड़ी की तरफ से, महिला वाहतूक आघाड़ी की तरफ से, कांग्रेस के शोएब भाई इनामदार साहब उनके तरफ से, हमारे दूसरी ये पार्टी अपने SDPI party के शोएब भाई मुजावर साहब है उनके तरफ से उनका सत्कार किए और इनके पीछे हम खंबीर पूरा उनके साथ में आरक्षण मिलने के वास्ते हमारा पाठिंबा है। लेकिन पिंपरी चिंचवड शहर के अंदर सभी लोगों ने ऐसी जवाबदारी लेना मांगता, तुम्हारे सुरक्षा के वास्ते हमारे RPI वाहतूक आघाड़ी पूरे महाराष्ट्र में है। महाराष्ट्र के सभी लोगों को मालूमात देंगे हम, जिधर भी आप देखेंगे उनके ऊपर ध्यान दो और आरक्षण मिलना चाहिए। क्योंकि मुझे सवेरे से शोएब भाई ने जब बताया मुझे, ये रात में आए, मतलब रात में रुके किधर, रुके किधर, तो उन्होंने बताया दो ही साया हमारे लिए है, ये बोले किधर रुके, तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर पुतले के सामने हम सोए। तो उनका उसका कारण मैं पूछा, इधर रास्ते पे क्यों सोए, आपको मस्जिद भी थी, आगे किधर मदरसा था, किसको भी कांटेक्ट करने का था उधर भी आराम कर सकते थे। लेकिन उन्होंने एक ही बताया, लेकिन हम जो रास्ते चल रहे मुस्लिम समाज का आरक्षण मिलना चाहिए और सुरक्षा किधर मिलती होगी। डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर साहब ने संविधान का अधिकार हमें दिया, जीने का, लड़ने का, सीखा, संगठित हुआ, संघर्ष करा। वो बात से हमने बाबा साहब का आसरा लेके इधर ये चौक में रुके बाबा साहब का आश्रय से। वैसा ही छत्रपति शिवाजी महाराज इनका स्टैचू जिधर रहेगा उधर हम रुकते हैं, जिधर बाबा साहब का स्टैचू रहेगा उधर हम रुकते हैं। बोलते इनकी सोच इतनी अच्छी है, ऐसी सोच से जा रहे। इसलिए फुले शाह अम्बेडकर विचारधारा, शिवाजी महाराज तो अपने मुस्लिम समाज के लिए बहुत लड़े। शिवाजी महाराज 18 पगड़ जात को लेके साथ में लड़े, वो सबको लेकर चलते थे और उनके तुम सोच रखते दिमाग में बोलते बहुत बड़ी बात है, हमारे लिए खुशकिस्मत हम लोग है बोलते, ऐसे सोच आप रख रहे। दूसरी बात, डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर के विचारधारा बहुत अच्छे विचारधारा लेकर चल रहे। ऐसा ही फुले शाहू आंबेडकर विचारधारा आपला संस्कृती ये जो है महाराष्ट्र की संस्कृती है, संतांची संस्कृती म्हणतात मराठीमध्ये, तसं आपले विचारधारा आपले महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने तुम्ही डोक्यात घेतलेले आणि तुम्ही पोचताय तिथं. त्यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीच्या वतीने, महिला वाहतूक आघाडीच्या वतीने पूर्णपणे आपल्या खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे. तुमचे सगळे मार्ग विषय मार्ग लागावा हीच आमची अपेक्षा आहे. इतकं बोलून थांबतो. धन्यवाद.
मी Shoaib Mukhtar Mujawar, Social Democratic Party of India Pimpri Chinchwad शहर सहसचिव. आज सकाळी आंबेडकर चौक पिंपरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे एक व्यक्ती मला दिसली. त्यांच्या इथे बोर्ड लावला होता, 5% मुस्लिम आरक्षणासाठी बार्शी सोलापूर ते मुंबई मंत्रालयापर्यंत पदयात्रा. तर त्या बोर्ड बघितल्यानंतर आम्ही त्यांच्याशी मुलाखत घेतली, तर त्यांचा विषय जाणून घेतला, तर ते बार्शीपासून मुंबईपर्यंत पायी निघाले आहेत. त्यांचा विषय असा आहे की 5% मुस्लिम समाजाला आरक्षण हे शैक्षणिक आरक्षण, सोशल आरक्षण आणि आपलं पॉलिटिकल आरक्षण हे मिळण्यासाठी ते राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी बार्शी ते मुंबई पदयात्रा करत आहेत. तर यासाठी आमच्या सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या त्यांच्या ह्याची मी त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहे आणि त्यांना मुंबईपर्यंत पोहोचण्यापर्यंत त्यांना काही पोलीस प्रशासनाची मदत असेल किंवा कुठली पॉलिटिकल मदत असेल तर आम्ही पूर्ण त्यांना पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढं बोलून मी ठेवतो. जय हिंद.
मी स्मिता महेश देशपांडे, महिला वाहतूक आघाडी भोसरी विधानसभा अध्यक्ष.
मी लीना आंबेकर, भोसरी विधानसभा कार्याध्यक्ष.
मी मंगल गवळी, पिंपरी चिंचवड शहर सचिव.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष सुषमा बाळसराफ. हे बाबा पिंपरीमध्ये ह्याच्यामधून बार्शीमधून पायाने चालत आलेले आहेत. तर हे पिंपरीमध्ये आम्हाला दिसले, तर त्याच्यानंतर आम्ही यांची चौकशी केल्यानंतर आम्हाला कळालं की हे पायाने चाललेले आहेत आणि यांना आरक्षण 5% आरक्षण हवं आहे म्हणून हेच एवढं मेहनत घेतली यांनी, तिथून हे मंत्रालयापर्यंत मुंबईला चालत जाणार आहेत. तर यांना पूर्ण आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीच्या वतीने पूर्ण पाठिंबा देण्यात येत आहे.
नमस्कार, मी याकूब इनामदार, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष म्हणून आज या ठिकाणी आमचे आदरणीय आतार चाचा यांचा सांत्वन करून अभिनंदन करतो. भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास एक 75 वर्षापेक्षा जास्त काळ उलटूनही धर्मनिरपेक्ष अशा भारतात आजही मुस्लिम समाजाला हक्काच्या आरक्षणासाठी संघर्ष करण्याची वेळ येते, अत्यंत निंदनीय बाब असून आज आमचे चाचा मुस्लिम समाजाला 5% आरक्षण मिळावं या मागणी घेऊन बार्शीपासून यांनी आपला पायी प्रवास सुरू केला होता. तर तिकडं सोलापूर ते मुंबई मंत्रालयापर्यंत हे पोचण्याचा निर्धार यांनी केलेला आहे. तर यांना मुस्लिम आरक्षण मिळावं या इच्छेने आम्ही सुद्धा पिंपरी चिंचवड शहरातील समस्त मुस्लिम बांधव व काँग्रेस पक्ष यांच्यामार्फत आम्ही यांना पाठिंबा जाहीर करतो आणि यांचे अभिनंदन करतो.
मी गुलमोहम्मद अब्दुल लतीफ आतार, राहणार 1371 मंगळवार पेठ बार्शी. मी मुस्लिम समाजाला 5% आरक्षण मिळावं यासाठी बार्शी ते सोलापूर व सोलापूर ते आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये पोहोचलो आहे. माझी ही सगळी पदयात्रा मी प्रत्येक शहरातनं चालत येत असताना मला लोकांनी विचित्र प्रकारचे प्रश्न विचारले गेले की तुम्ही का करत आहात. तर आज मुस्लिम समाजाची परिस्थिती अशी आहे की विचार जर केला SC ST OBC यांच्याही यांच्यापेक्षा खालच्या दर्जाची परिस्थिती आज निर्माण मुस्लिम समाजाची झालेली आहे. मुस्लिम समाजाला एकतर शिक्षण नाही, मुस्लिम समाजाची संपूर्णपणे अधोगती आहे, मुस्लिम समाजाला कुठल्या प्रकारचा वाव भेटत नाही, मुस्लिम समाजाला नोकऱ्या नाहीत, मुस्लिम समाजाला कुठल्याच प्रकारचा आरक्षणाचा लाभ मिळत नाही. ह्या कारणामुळं मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की मुसलमानांना 5% आरक्षण मिळणं ही काळाची गरज आहे. तुम्ही आम्हाला असं अधोरेखित करू नका. आम्हाला आमच्या हक्काचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आरक्षण आहे तेच आम्हाला रीतसर पूर्ण द्या, 5% आरक्षण. आणि ते आरक्षण फक्त शिक्षणापुरतं नसून प्रत्येक क्षेत्रात आम्हाला 5% आरक्षण हवं आहे. भले ते राजकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, रोजगार निर्मितीचं क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रातनं तुम्ही आम्हाला 5% आरक्षण द्यावं. कारण आमच्या येणाऱ्या पिढीचं काही ना काही भविष्य उजळेल असं मला वाटतं. म्हणून मी आज मला स्वतः अजीजबाईंनी पाहिलं सकाळी सकाळ की मी असं बोर्ड गळ्यात घालून फिरतोय. अजीजबाईंनी मला आज इथं त्यांच्या महाराष्ट्र राज्याच्या वाहतूक संघाच्या ऑफिसमध्ये बोलवलं RPI गटाच्या, आणि त्यांनी मला संपूर्ण त्यांच्या गटाने व महाराष्ट्र राज्याच्या त्यांच्या इतर शाखांनी देखील त्यांच्यामार्फत मला संपूर्णपणे मुस्लिम समाजाला 5% आरक्षण मिळावं यासाठी संपूर्णपणे पाठिंबा जाहीर केला. मी सर्व पदाधिकारी व RPI गटाचे सर्व नेते मंडळी यांचं मी आभार मानतो व त्यांनी दिलेल्या या प्रोत्साहनाबद्दल व महिला आघाडी ज्या आज पिंपरी शहरमध्ये एक जबरदस्त काम करतायत वाहतूक संघटनेचं RPI गटाचं, तर त्या महिला आघाडींचं सुद्धा मी संपूर्णपणे आभार मानतो व त्यांना धन्यवाद म्हणतो की त्यांनी माझ्यावर हे जे प्रेम दाखवलंय त्यांनी शेवटपर्यंत असंच प्रेम दाखवावं. मग मला येणाऱ्या अडीअडचणी या सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद. आणि खास करून ज्यांनी संविधान लिहिलं त्या महामानवाचा मी एक इतका ऋणी आहे की मी मेल्यानंतर माझ्या 10 पिढी जरी आल्या तरी त्यांचे ऋण फिटू शकत नाही, कारण मला त्यांनी जे अधिकार दिलेत लोकशाहीचे बोलण्याचे ते कुठलाही कायदा देऊ शकत नाही. त्यामुळं मी सर्वात महत्त्वाचा माझा एक प्रेरक गोल्डन मॅन ज्याला म्हणतो आणि ज्याच्या ह्याच्यावर मी आज मी जी उभा आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला प्रेरित होऊन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना प्रेरित होऊन, डॉक्टर आंबेडकरांच्या नियमानुसार शाहू फुले आंबेडकर या विचारधारेला अनुसरून मी एक चांगल्या प्रगतीचं काम करतोय. तर मला संपूर्णपणे आजपर्यंत मला थोडा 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 पाठिंबा मिळत आला, पण आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये मला एकदम भरघोस असा पाठिंबा मिळाला. मी सांगू शकत नाही, मी इतका आनंदात आहे की सर्वांनी मला साथ दिली. आमचे शोएबभाई मुजावर असतील, इनामदार साहेब असतील, परत ते अजीजभाई असतील, सर्वांनीच मला इथं मान सन्मान दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, अस्सलाम वालेकुम.
तुम्ही 5% आरक्षणासाठी बार्शीपासून तुम्ही सोलापूरच्या मार्गाने आज पिंपरी चिंचवडला पोहोचला. तुम्हाला किती दिवस झाले, काही अडचणी आलात का मार्गात?
मला बऱ्याचशा अडचणी आल्या, परंतु मी ज्या इराद्याने निघालो होतो त्या इराद्याने मी मनोबल माझं स्वतःचं एक स्टँडिंग ठेवलं आणि सर्वात महत्त्वाचं आंबेडकर, शाहू फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराला प्रेरित असल्यामुळे मला सर्व अडचणींना मात देण्याची माझ्यात हिंमत तयार झाली. व तसेच मी दिनांक 6/1/2025 रोजी शाहीर अमर शेख चौक बार्शी या ठिकाणी मी पायी यात्रा करत आहे. ती पायी यात्रा मी बार्शी ते सोलापूर, सोलापूर ते मोहोळ, शेटफळ, मुडलिम, टेंभुर्णी, इंदापूर, भिगवण, पाटस, चौफुला, यवत, उरळी कांचन, लोणी, हडपसर तसेच पुन्हा कॅम्प यामार्फत मी शिवाजीनगर, खडकी, दापोडी, कासरवाडी आणि आज पिंपरी चिंचवड या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. मला बऱ्याचशा अडीअडचणींना समोर जावं लागलं, परंतु माझा विषयच असा आहे की माझ्या समाजासाठी मला अडीअडचण काही वाटल्या नाहीत. मी जसं चालत गेलो तसंच मला माझ्या अल्लाची मदत आली मोठ्या प्रमाणात आणि मला एक सहानुभूती मिळाली माझ्या देवाकडनं. म्हणून मी आजपर्यंत जवळजवळ 350 किलोमीटरच्या आसपास मी आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये चालत आलेलो आहे आणि इथून मी पुढे देखील मंत्रालयापर्यंत.